श्री गणेशाय नमः. भक्ताची या भावा होऊनी ऋणायितू उभासे तिष्ठतू पंढरिये. महाद्वारींची हे तळींची या परी तो वैकुंठावरी कळस केला. भूतळींचे वैभव कायसे बापुडे बोलता लाज पडे देवराया. त्या सुखाची नव्हाळी कैची रसातळी बोलता बोबडी जिव्हा पडे. म्हणून पांडुरंग मौनची राहिला नाम्याने धरिला दोन्ही चरणी. महाद्वारींची हे तळींची पायरी तो वैकुंठावरी कळस केला. पांडुरंग हा भक्ताच्या शुद्ध प्रेममय भक्तीमुळे ऋणमुक्त झाला आहे आणि तो श्री क्षेत्र पंढरपूर येथे तिष्ठत उभा आहे. पंढरपुरातील मंदिराच्या महाद्वाराची खालची पायरी जणू काय वैकुंठीचा कळसच शोभतो. त्यासमोर या भूतळावरील वैभव कमी आहे. त्याला उपमा देणे हे देवाला योग्य वाटत नाही. त्या सुखाच्या नित्य नूतनतेची तुलना करताना वाचा कुंठित होऊन जाते. संत नामदेव महाराज म्हणतात, म्हणून तर पांडुरंगाने मौन धारण केले आणि मी त्याच्या दोन्ही चरण कमलावर मस्तक ठेवले. ओम.